एक बातमी आपण सविस्तर पाहूयात. बातमी आहे दिल्लीतल्या पावसाच्या संदर्भातील. दिल्लीमधील मुसळधार पावसाचा फटका Sambhajinagar मधल्या प्रवाशांना बसलाय. संभाजीनगर विमानतळावरून काल रात्री सात वाजता दिल्लीकडे निघालेल्या विमानाला पावसामुळे हवेतच दोन तास घिरट्या माराव्या लागल्यात. सिग्नल मिळाले नसल्यामुळे अखेरीस ते विमान जयपूरला उतरवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे विमानातील एकशे पन्नास प्रवाशांचे प्रचंड हाल झालेत. मध्यरात्रीनंतर पाऊस कमी झाल्यानंतर हे विमान आता दिल्लीकडे रवाना झालेलं आहे. तर दिल्लीमध्ये विविध परिसरामध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय आणि याचा फटका विमान सेवेला सुद्धा बसलेला आहे. Sambhajinagarच्या प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागलाय. संभाजीनगर विमानतळावरून सायंकाळी रात्री सात वाजता दिल्लीकडे निघालेल्या विमानाला पावसामुळे हवेतच चक्क दोन तास घिरट्या माराव्या लागल्यात. दरम्यान सिग्नल मिळालं नसल्यामुळे अखेरीस ते विमान जयपूरला लँड करण्यात आलं आणि त्यामुळे विमानातील एकशे पन्नास प्रवाशांचे प्रचंड हाल झालेत. मध्यरात्रीनंतर पाऊस कमी झाल्यानंतर हे विमान आता दिल्लीकडे रवाना झालेलं आहे.